नमस्कार, मी Rahul Kulkarni. पाकिस्तानमधल्या प्रत्येक घडामोडीकडं या देशाच्या राज्यकर्त्यांनी, धोरणकर्त्यांनी, विदेश नीतीचा ज्यांचा अभ्यास आहे त्यांनीच किंवा पॉलिटिकल कमेंटेटर्स आहेत त्यांनीच फक्त लक्ष द्यावं अशी स्थिती नाही. आपल्याला आपला शेजारी निवडता येत नाही आणि तो इतका असा विचित्र असेल की ज्या देशाच्या DNAमध्येच भारताचा द्वेष भरलेला आहे आणि तो अगदी हिंदू मुसलमान पातळीवरती आणण्याची ज्या देशाची इच्छा आहे त्या देशातल्या प्रत्येक घडामोडीकडं स्पेशली महाराष्ट्रानं, कारण महाराष्ट्राची शौर्याची परंपरा, महाराष्ट्रात लष्करी अधिकाऱ्यांची परंपरा आणि त्याचबरोबर मराठी जनाचा आपल्या ह्या आपण विसरून जातो की गुजरात हे जसं पाकिस्तान कधी कधी कच्छच्या रणातनं अतिक्रमण करण्याचा विचार करतं, देशावर आपल्या आक्रमण करण्याचा विचार करतं, तसंच या देशाची आर्थिक राजधानी मुंबई आहे आणि म्हणून पाकिस्तानमध्ये जे काही घडतं त्याकडे खूप बारकाईने लक्ष ठेवायलाच हवं. मी आज द हिंदूमध्ये the field marshals nation नावाचा लेख वाचला, एडिटोरियल पेजवरती आहे, छान आहे, अमेरिकन कॉमेंटेटरनं तो लिहिला आहे आणि मला असं लक्षात आलं की ह्या सगळ्या संदर्भामध्ये आपण नीट समजून घ्यायला हवं, कारण आपल्याला जसा शेजारी निवडता येत नाही तसंच त्याच्या प्रत्येक कृतीकडं बारकाईने लक्ष देण्याची गरज काय. आठवा 26/11चा मुंबईवर झालेला हल्ला. आणि म्हणून पाकिस्तान हा जो फील्ड मार्शलचा देश बनलाय तो अत्यंत धोकादायक आहे भारतासाठी. त्या देशामध्ये अण्वस्त्र आहेत आणि त्याचा कसा वापर करायचा हा एखादा मूर्ख मनुष्य जर असेल तर तो काहीही करू शकतो. आणि हिरोशिमा आणि नागासाकी नंतर आता 70-80 पेक्षा जास्त वर्षाचा कालावधी उलटून गेलाय आणि म्हणून पाकिस्तानमध्ये जी 27वी घटना दुरुस्ती झाली त्या घटना दुरुस्तीचा आपल्याशी काय संबंध आहे हे नीट समजून घ्यायला हवं. कारण पाकिस्तानमध्ये लष्कराचा जो प्रभाव आहे तो गेली 33 वर्ष आहे. म्हणजे 1947 सालापासनं आयुब खान, याह्या खान, झियाउल हक, परवेज मुशर्रफ अशा सगळ्या जनरल्सनी पाकिस्तानवरती सत्ता गाजवली. पण आसिम मुनीर ज्यांनी ऑपरेशन सिंदूरमधल्या त्यांच्या कथित पराक्रमाचा इतका डिडीम वाजवून घेतला की त्यांनी सगळ्या पाकिस्तानच्या यंत्रणेला असं गुंडाळून ठेवलंय. आणि ते कसं गुंडाळून ठेवलंय तर असं आता दिसतं आहे की पाकिस्तानमधली लोकशाही ही आता इतकी खिळखिळा झालेली आहे की आसिम मुनीरला जे हवंय तिथे तिथं घडतंय. मग ते काय काय केलंय त्या त्या व्यक्तीनं बघा, स्वतंत्र न्यायव्यवस्था पण कशी उभा केली. 2018ला इम्रान खान सत्तेवरती आले तेव्हा इम्रान खान आणि आर्मी असं एक साटेलोटं होतं. पण त्यानंतर इम्रान खानचं सैन्याबरोबर वाजलं, कारण इतका महत्वाकांक्षी इम्रान खान, त्याच्या इतक्या मुलाखती मी बघितल्या, त्यांनी मला लगेच लक्षात येतं की हा मनुष्य कुठेही स्थिर राहणार नाही. काय असतं की एखादा आमदार झाला की त्याला मंत्री व्हायला वाटतं, मंत्री झाल्यावर त्याला मुख्यमंत्री व्हावं असं वाटतं, मुख्यमंत्री झाल्यानंतर केंद्रीय मंत्री आणि जमलं तर देशाचा पंतप्रधान. त्यात वावगं नाही आहे, पण ती पद्धती आहेरून त्या चुकीच्याच माणसाच्या संगतीत तुम्ही जर अशी पद्धत मिळवत असाल तर त्याचं काय होतं, त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे इम्रान खान. मी हे सोप्या मराठीत तुम्हाला समजावून सांगतो.
2022ला इम्रान खानचं सरकार पडलं, म्हणजे पाडलं आणि नंतर शाहबाज शरीफ पंतप्रधान झाले, ते अर्थात लष्कराच्या पाठिंब्यानंतर. शहाबाज यांनी जनरल असीम मुनीर यांची सेनाप्रमुख म्हणून नियुक्ती केली. आज इम्रान खान तुरुंगात आहे आणि त्याचा पक्ष पूर्ण दबावात आहे. ते पीटीआयचे जे समर्थक उमेदवार आहेत, त्यांनी 2024च्या निवडणुकीत सर्वाधिक जागा जिंकल्या, तरी सुद्धा शरीफ प्लस पीपीपी गठबंधन सत्तेवरती आलंय ते केवळ ह्या आसिम मुनीरच्या पाठिंब्यावरतीच. ही जी हायब्रिड सिस्टीम आहे पाकिस्तानातली, ती कशी आहे बघा. शहाबाज सरकार कमजोर आहे, इम्रान खानचे समर्थक रस्त्यावर आंदोलन करत असतात, त्यांना कोणी किंमत देत नाही. या गोंधळात जनरल असीम मुनीरनं आपली पकड घट्ट केली आहे. मे 2025मध्ये भारताशी अल्प हवाई चकमकीनंतर त्यानं स्वतःलाच 5 स्टार असा फील्ड मार्शलचा दर्जा घेतला. जनरल असीम मुनीर आंतरराष्ट्रीय कार्यक्रमामध्ये पंतप्रधानाबरोबर दिसू लागले. डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांचा माझा आवडता फील्ड मार्शल अशी ओळख करून दिली. हे सगळं स्वार्थ आहे अमेरिकानी, स्पेशली डोनाल्ड ट्रम्पचा. आता ही 27वी घटना दुरुस्ती आहे ना, ती आपल्याला नीट समजून घ्यायची आहे. 15 नोव्हेंबर 2025ला पाकिस्ताननं एक मोठी घटना दुरुस्ती, 27th amendment केली. ही दुरुस्ती पाकिस्तानच्या राजकारणाचा चेहरा बदलणारी आहे आणि म्हणून तो बदलणारा चेहरा काय असेल, तो किती विकृत असेल आणि भारतासाठी किती धोकादायक आहे, ते इथून समजून घेता येतं. चीफ ऑफ डिफेन्स फोर्सेस ही नवीन अतिशय शक्तिशाली पदाची निर्मिती झाली आहे. हे पद आसिम मुनीरकडे असणार आहे आणि त्यामुळं सेना, नौदल आणि वायुसेना सर्वावरती आसिम मुनीरचं संवैधानिक नियंत्रण आहे. आणि गंमत आहे, हे जगातल्या कुठल्याही देशामध्ये घडलेलं नाही की जे पायदळ आहे, म्हणजे सेना जी आहे, ती आता इतकी वर्चस्वपूर्ण झाली की त्यांनी नौदल आणि वायुसेनेला अगदीच आपल्या काखेतच घेऊन ठेवलेलं आहे. आता हे आसिम मुनीरचं जे पद आहे ते आयुष्यभर टिकणार आहे. त्याचा हक्क आणि कायदेशीर संरक्षण, ज्याला इम्युनिटी म्हणतो, ते आपण कशी आहे बघा. फील्ड मार्शल दर्जा मिळालेल्या आसिम मुनीरला आयुष्यभर गणवेशात राहण्याचा अधिकार आहे. कोणतीही फौजदारी कारवाई होणार नाही, जे परवेज मुशर्रफ, जियाउल हक, अयुब खान या सगळ्याबद्दल झालं. फक्त महाभियोग सारख्या प्रक्रियेतनंच आसिम मुनीरला हटवता येऊ शकतं आणि ज्याचा आपल्याशी संबंध आहे. अन्न वस्त्र व्यवस्थापनासाठी नवीन कमांडर हे पद निर्माण केलंय, हेही सैन्याच्या शिफारशीवर भरलं जाणार आहे. म्हणजे आसिम मुनीरचा ह्या सगळ्या आण्विक बॉम्बवरती पूर्णपणे नियंत्रणाचा भाग असणार आहे. हाईट जे भारतात कधीच होणार नाही. न्यायव्यवस्थेवरचं नियंत्रण. नवीन दुरुस्ती ही फेडरल कॉन्स्टिट्युशनल कोर्ट यांनी ते नवीन तयार होणार आहे आणि त्याच्याशी संबंधित, म्हणजे संविधानाशी संबंधित हे इथेच फेडरल कॉन्स्टिट्युशनल कोर्टात हे सगळी प्रकरणं चालतील. यामुळे पाकिस्तानच्या सुप्रीम कोर्टाचे अधिकार कमी झालेत. काही न्यायाधीशांना तडकाफडकी राजीनामे दिलेत. Who cares?
यामुळे पाकिस्तानच्या सुप्रीम कोर्टाचं महत्त्व जरी कमी झालं असलं तरी न्यायाधीशांची नियुक्ती राष्ट्रपती म्हणजे जे सैन्याचे समर्थक आहेत आणि पंतप्रधान यांच्या सल्ल्यानं होईल, म्हणजे आहे ते सुद्धा न्यायालय कॉम्प्रोमाइज झालं. सुप्रीम कोर्टाच्या 2 न्यायाधीशांनी या दुरुस्तीविरोधात भूमिका घेतली, पण तरीही कायदा पास झाला. थोडक्यात काय, पाकिस्तानमध्ये लष्कराचं वर्चस्व आधीच होतं. 27व्या घटना दुरुस्तीनं ते संविधानात पक्कं झालं. फील्ड मार्शल आणि आसिम मुनीर हे पाकिस्तानातला सर्वशाली व्यक्ती, सर्व शक्तिमान व्यक्ती झाला. आयुष्यभर संरक्षण आणि असीम असे अधिकार आसिम मुनीरला मिळाले. सरकार, न्यायपालिका सर्वावरती सैन्याची छाप वाढलेली आहे. आणि म्हणून the political changes in Pakistan हे त्याच्यातलं जे घटना दुरुस्तीबद्दलचं हे जे काही आत्ताचं रूप आहे ते आपल्याला समजून घेऊनच ही जी आजीवन गुन्हेगारी माफी, लाईफ लॉंग इम्युनिटी, ती जी त्यांना मिळाली आहे ती भारतासाठी अत्यंत धोकादायक आहे. आणि त्या धोकादायक स्थितीमध्ये राजकीय विरोधक पूर्णपणे खिळखिळा होऊन जातील आणि आसिम मुनीरचं वर्चस्व हे आहे त्यापेक्षा अधिक वाढत जाईल. प्रॉब्लेम विथ आसिम मुनीर, हा व्यक्ती इस्लामिस्ट आहे. याचे वडील हे धर्मप्रचारक होते आणि ते अत्यंत कट्टर आहे. हा व्यक्ती आता ज्याचा तुम्ही थंबनेलवरती फोटो बघितला, हा व्यक्ती हा जर आपल्या सैनिकासमोर उभा राहून जे अशा पद्धतीची भाषा वापरतोय की तुम्हाला स्वर्गप्राप्ती होईल आणि तिथे मग तुम्ही अशा गोष्टींचा आस्वाद घ्याल की ज्यामुळे तुमच्या आयुष्याची जे काही इप्सित आहे ते साध्य होईल, असा व्यक्ती हा व्यावसायिकदृष्ट्या किती क्रूक असू शकतो त्याचं हे उदाहरण आहे. कारण त्यांनी इतक्या खोट्या गोष्टी केल्या, इतक्या चुकीच्या पद्धतीचं नेरेटिव्ह सेट केलं. म्हणजे भारत पाकिस्तानच्या ह्या संघर्षामध्ये आसिम मुनीर हा सगळ्यात मोठा बेनिफिशियरी आहे आणि तो जे जे काय करतो आहे त्याकडं आपलं अत्यंत बारकाईने का लक्ष असणं गरजेचं आहे. हा इतका शक्तिमान व्यक्ती झाला ते जाणीवपूर्वक नियोजनबद्ध पद्धतीनं झालाय आणि तो स्वतःचे हे सगळे फायदे पदरात पाडून घेईल आणि 100% सांगतो भारताविरोधामध्ये भविष्यामध्ये मोठी कुरापत करेल. So watch on Pakistan. थांबूया.